नमस्कार. आपण आपल्या घरात, अंगणात किंवा गॅलरीमध्ये झाडे लावतो, लहान लहान रोपं लावतो. काही रोपटी ही शोसाठी आपण लावतो. उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये ही हिरवेगार झाडे पाहून खूप आनंद होतो. घराचे सौंदर्य या रोपांमुळे वाढते. गॅलरीमध्ये वेगवेगळी रोपं ही मनाला प्रसन्न करतात, कारण या वनस्पतींमुळे घरातील वातावरण शुद्ध होते, तसेच ताजी हवा आपल्याला मिळते. यातील एक महत्त्वाची वनस्पती म्हणजे मनीप्लांट. आजकाल बहुतेक लोकांच्या घरात मनी प्लांट्स आपल्याला पाहायला मिळतात. घरी मनीप्लांट लावण्याचे अनेक फायदे आहेत. तर आपण जाणून घेणार आहोत की मनीप्लांट घरात लावल्याने कोणकोणते फायदे होतात. रिफ्रेशिंग मनीप्लांट, याला आपण गोल्डन पोथोस असे देखील म्हणतो. मनीप्लांट ही एक लोकप्रिय घरगुती वनस्पती आहे. बाटली किंवा मातीच्या डब्यात किंवा कुंडीमध्ये मनीप्लांट आपण लावू शकतो. त्यामुळे हवा शुद्ध होते. त्यामुळे घरातील वातावरण स्वच्छ आणि सुंदर राहते. वास्तू आणि फेंगशुईनुसार मनीप्लांट घरासाठी लकी प्लांट मानला जातो. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. मनीप्लांट शारीरिक आणि भावनिक आरोग्याचेही फायदे देते. मनीप्लांट हवा शुद्ध करते. कार्बन मोनॉक्साईड सारखे विषारू वायू काढून शुद्ध ऑक्सिजन देते. यामुळे घरातील हवा शुद्ध होते. तणाव आणि चिंता कमी करते. मनीप्लांट घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यामुळे घरातील तणाव कमी होतो. चिंता आणि झोपेच्या समस्या दूर होतात. मनीप्लांट आपण आपल्या घरामध्ये तर लावतोच, पण ऑफिसमध्ये देखील लावू शकतो, कारण आरोग्याच्या दृष्टीने याचा खूप फायदा आपल्याला होऊ शकतो. मनीप्लांट अँटी रेडिएटर म्हणून काम करतात. संगणक, मोबाईल फोन, लॅपटॉप यासारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमधून निघणारे हानिकारक किरण हा मनीप्लांट शोषून घेतो. म्हणून वायफाय राउटरजवळ मनीप्लांट अवश्य ठेवावा, कारण यामधून निघणाऱ्या किरणांचा लहान मुलांना आणि कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींना त्रास होऊ शकतो. तर हा त्रास होण्यापासून म्हणजेच लहान मुलांना आजारी पडण्यापासून आणि कुटुंबातील ज्येष्ठांना हृदयविकार होण्यापासून रोखता येईल. वास्तुशास्त्रानुसार मनीप्लांट घराच्या आत आग्नेय दिशेला ठेवावा. यामुळे घरात शांतता आणि निरोगी वातावरण राहते. यामुळे वैवाहिक समस्या देखील कमी होतात, संबंध सुधारतात. कारण असं म्हणतात, मनी प्लांटची पाने ही हृदयाच्या आकाराची असतात. त्यामुळे कुटुंबात प्रेम, हास्य आणि आनंद येतो. तुटलेली नाती ही पुन्हा जुळतात. घरातील, कुटुंबातील सदस्यांमधील संबंध सुधारतात. मनीप्लांट ज्या घरात लावला जातो त्या घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही. नावाप्रमाणेच मनीप्लांट म्हणजे पैशाचे झाड. ही वनस्पती जितकी हिरवी आहे तितकेच घरात श्रीमंतीचं आगमन हे वेगवान होतं. पण याची पानं फिकट होणे, पांढरे होणे हे काही चांगलं मानलं जात नाही. मनीप्लांट हा शुक्र ग्रहाशी संबंधित मानला जातो, जो शारीरिक सुख, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी या सर्व गोष्टींचा कारक आहे. त्यामुळे योग्य दिशेला मनीप्लांट घरामध्ये लावला तर शुक्र प्रसन्न होतो आणि त्यामुळे घरातील सकारात्मकता आणि संपत्ती देखील वाढते. तर मनीप्लांट घराच्या पूर्व किंवा उत्तर किंवा आग्नेय दिशेला लावावा, कारण या दिशेचा स्वामी श्री गणेश आणि शुक्र ग्रह आहे. श्री गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धन, समृद्धी आणि सन्मान वाढवतात. म्हणून लक्षात ठेवा, हे रोप घराच्या आत आग्नेय दिशेला लावा, घराबाहेर लावू नका. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळे दूर होतात. तर बघा किती फायदे या एक वनस्पतीमुळे, या एक लहानशा रोपामुळे आपल्याला मिळू शकतात. त्यामुळे हे रोप घरामध्ये नक्की लावा आणि त्याची योग्य निगा राखा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.